साहेब तत्कालीन आमदार होते, त्यांच्या पाठपुराव्याने ती योजना मंजूर करून घेतली. देगलूर शहराचे हद्दे पाहून देगलूर शहरामध्ये एकही वैकुंठ नव्हतं. जेव्हा मी दादाकडे कैफत घेऊन गेलो की दादा अंत्यविधीसाठी फार त्रास व्हायला आहे आणि खांदे बदलावं लागत आहेत, लोक खांदे द्यायला तयार होत नाहीत, तेव्हा दादांनी तेव्हा हेमंत टकले साहेब आमचे कोषाध्यक्ष होते पक्षाचे, त्यांना फोन करून मला पाठवून दिलं. तेव्हा हिंगोली अर्बन बँक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्हीच म्हणून देगलूर शहराला वैकुंठ दिलं. त्याच्या माध्यमातून आपण जनतेची सेवा करत आहोत. ग्रामीण रुग्णालयामध्ये सिटी स्कॅनचे मशीन आपलं महाविकास आघाडी सरकार असताना राजभाई टोपे यांनी दिलेली आहे. त्याचा श्रेय घेण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, परंतु दुर्दैवानं त्याचा कोणालाही हे झालं नाही. सगळ्याला माहीत आहे की ती मशीन कोणी घेऊन आली. त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये देगलूर शहरामध्ये काही कामं झालेली आहेत. सौर ऊर्जाचे दिवे लावलेत एक कोटी रुपयाचे, पण अद्यापर्यंत नगरपालिकेच्या पाणीपट्टीच्या बिलामध्ये काही कपात झालेली नाही. पाच कोटी रुपये खर्चून देगलूर शहरामध्ये पथचे फक्त पोल उभा करण्यात आले, त्याच्यावर दिवा अजून लागला नाही. गेल्या आठ वर्षामध्ये त्या पोलवर दिवा लागला नाही आणि पोल पडून चाललेत, त्यामुळं त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या कामे कामं नगरपालिका काँग्रेस पक्षाच्या काळात झाली ती कामं जर आता आपण जाऊन पाहिलात तर त्यांना आपण बक्षीस देऊ जर काम कुठे दिसलं तर आपल्याला. तर मित्रांनो, देगलूर शहरामध्ये आपण महापुरुषाचे पुतळा उभारण्यासाठी ठराव केला होता. नगरपालिकेच्या माध्यमातून त्याचं सुशोभीकरण करण्यात आलं, परंतु त्या श्रेय काँग्रेस घेऊ इच्छिते, पण सर्व पुतळ्याच्या समितीनं अतिशय कष्टानं मेहनतीनं एक एक पैसा जमा करून स्वखर्चातून पुतळे बसवलेले आहेत, त्यामुळे त्याचं श्रेय आपला कोणाला देता येणार नाही. दादा, आपण इथे आलात, देगलूर शहरवासी आपल्याकडे काही अपेक्षा व्यक्त करतात आणि काही गोष्टीची आपल्याकडे मागणी आहे. देगलूर शहरामध्ये अल्पसंख्याक समाज सत्तावीस टक्केच्या जवळपास आहे. आपली मुंबईला चर्चा झाली, आदरणीय प्रतापराव चिखलीकर साहेब, साबणे साहेब, आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष तटकरे साहेब उपस्थित होते आणि आपण देगलूर शहरामध्ये शंभर मुस्लिम बांधवांना रोजगार देण्यासाठी मौलाना आझाद आर्थिक महामंडळाकडून कर्ज देण्याचं आपण त्याविषयी मान्य केलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की ते आपण या सर्व जनतेला सांगून हस्तत्व करावं. कृषी खात्याकडची देगलूर शहरामध्ये साठ एकर जमीन आहे, परंतु त्या जमिनीवर बीज गुणन केंद्राच्या नावानं फक्त केंद्र आहे, पण त्याचा काही उपयोग होत नाही. नगरपालिकेला इतर जागा नसल्याकारणानं त्यातली तीस एकर जागा नगरपालिकेला देऊन त्यासाठी आपल्या दालनामध्ये एखादी बैठक लावा. पाच एकरमध्ये मुस्लिम समाजाचं कब्रस्तान, दहा एकरमध्ये आपण तिथे गार्डन बा-, गार्डनचं काम करू आणि पंधरा एकरमध्ये ओबीसी समाज व आर्थिक दुर्बल लोकांना माडाच्या धर्तीवर घरं बांधून देऊ कमी किमतीमध्ये. त्यामुळं आमच्या भागातील गरिबांचा फायदा होईल. करटखेड मध्यम तलावाची, अ, क-, करटखेडला मध्यम प्रकल्प तलाव आहे, त्याची क्षमता अकरा पॉईंट शून्य दोन दशलक्ष घनमीटर आहे. त्यातून आम्ही तीन पॉईंट पाच दशलक्ष घनमीटर पाणी उपसा करतो. परंतु शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता आपला उपसा करण्यासाठी चार पॉईंट पाच दशलक्ष पाण्याची आवश्यकता आहे, ते आम्हाला तुम्ही मान्य करून द्यावं. लेंडे प्रकल्पामध्ये यावर्षी काम पूर्ण होऊन तीस टक्के पाणी थांबलेलं आहे.
हजरत शाह जियाउद्दीन यांच्या सातशे वर्ष जुन्या दर्ग्यातून सामाजिक ऐक्याचा संदेश हा संपूर्ण भागाला दिला जातो. देगलूर हे खरं तर धर्मनिरपेक्षतेचं आणि बंधुभावांचं आणि सामाजिक सलोख्याचं प्रतीक अधिक वेगाने विस्तारतोय, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामाला अभिवादन करतो.